यहाँ की जो कोई स्थिति हो, इसकी पूरी अथॉरिटी बुद्धिस्ट के हाथ में चाहिए.
हम्म यस, बुद्धिस्ट का
तो आप जो रामायण वगैरह कहते बिल्कुल नाम मत करिए, इतना ही कहिए कि नॉन बुद्धिस्ट नहीं, बुद्धिस्ट चाहिए.
हाँ हाँ, नहीं होना चाहिए. हम्म बुद्धिस्ट चाहिए, बुद्धिस्ट चाहिए.
बस ये डिमांड करिए. इस पर जगह जगह पर आजकल आंदोलन हो रही है, तो हम लोगों का भी समर्थन मिलेगा.
हाँ हाँ जी,
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, गेल्या दीड ते दोन महिन्यापासून बौद्धगया या ठिकाणी जे बौद्ध समाजाचं आंदोलन चालू आहे, जे काही उपोषण चालू आहे, त्यामध्ये अनेक राजकीय नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मित्रांनो, हे जे उपोषण आहे गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे, जवळपास दोन महिन्यापासून हे जे बुद्धविहार या आमच्या ताब्यात देण्यात यावं, महाबोधी विहार जे आहे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, ते बौद्ध भंतेंच्या ताब्यात देण्यात यावं अशी मागणी करत त्या ठिकाणी उपोषण आंदोलने चालू आहे. त्या संदर्भात जे आहे मित्रांनो, गेल्या दोन महिन्यापासून हजारो भंतेजी त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. परंतु मित्रांनो, सरकारकडनं कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी कारवाई केली जात नाही किंवा कुठल्याही त्या प्रकारचे पावले उचलल्या जात नाहीये. मित्रांनो, त्या ठिकाणी जो काही कायदा लागू करण्यात आलेला आहे त्या कायद्यानुसार जे आहे ते मंदिर हिंदू लोकांच्या ताब्यात गेलेलं आहे. त्यामध्ये जे आहे काही सदस्य हिंदू समाजाचे, काही बौद्ध समाजाचे आणि त्यासोबत त्या ठिकाणचा जिल्हाधिकारी जो असतो यांना त्यामध्ये सामील करून घेण्यात यावे असे त्या ठिकाणी नियम व अटी ठेवण्यात आलेले आहे. परंतु त्यामुळे त्या ठिकाणी असं होत आहे मित्रांनो की त्या ठिकाणी जे आहे बौद्धांचं ते महाबोधी बुद्धविहार असताना देखील त्या ठिकाणी हिंदूंचाच त्यामध्ये ताबा आहे. तर ही मागणी घेऊन जे आहे काही बौद्ध भंते व त्यासोबत काही आंबेडकरवादी कार्यकर्ते थेट शरद पवार यांना भेटले. तर त्यानंतर शरद पवार नेमकं काय म्हणाले तर आपण पाहूया.
सहयोग चाहिए.
तो इसमें एक ही है कि गवर्नमेंट के सामने आपकी डिमांड है, आप चाहते हैं कि यहाँ की जो कोई स्थिति हो, इसकी पूरी अथॉरिटी बुद्धिस्ट के हाथ में चाहिए.
हम्म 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 यस, बुद्धिस्ट का
तो आप जो रामायण वगैरह कहते बिल्कुल नाम मत करिए, इतना ही कहिए कि नॉन बुद्धिस्ट नहीं, बुद्धिस्ट चाहिए.
हाँ हाँ, नहीं होना चाहिए. हम्म बुद्धिस्ट चाहिए, बुद्धिस्ट चाहिए.
बस ये डिमांड करिए. इस पर जगह जगह पर आजकल आंदोलन हो रही है, तो हम लोगों का भी समर्थन मिलेगा.
हाँ हाँ जी, हाँ, और वहाँ पे जो पूजा पाठ हो रहा है, हम लोग चाहते हो कि वो बंद हो जाए. हमारा बुद्धों का सामने जो पूजा पाठ कर रहा है, टीका लगाता है, पिंडदान हो रहा है, वो बंद हो जाए, बिल्कुल बंद हो जाए.
इसमें इतना ही बुद्धिस्ट थिंकिंग, बुद्धिस्ट आइडियोलॉजी, इसके बाहर कुछ होना नहीं चाहिए.
हाँ हाँ जी, नहीं, नहीं होना चाहिए.
ये हमारा ये चाहिए,
इतना ही चाहिए.
हा, सगळे उपोषणाला बसलेले भंतेजी हेच लोक आहेत.
हमारा ये
हे हे लोक पण बसलेले उपोषणाला.
ठीक.
हमारा बुद्ध गया में दूसरे धर्म का लोग हमारा बुद्ध गया चलाता है. हम लोग चाहता हूँ कि हमारा बुद्ध धर्म को जो बुद्ध गया हमारा बुद्ध को हाथों में सौंपा जाए. जहाँ पे पिछले हफ्ता हम लोग गया जब गया था बुद्धों को वो टीका लगा रहा है, जो हमारा लिए बहुत शर्मिंदा का बात होता है. हम लोग चाहता हूँ कि शर्मिंदे से आजाद होके आजाद भारत में जो हमारा बाबा साहब को दिया हुआ संविधान को लागू करते हुए हमारा संविधान के हिसाब से हमारा बुद्धों को हाथों में ये सौंपा जाए. ये आप लोगों को मांगने के लिए, आपसे मार्गदर्शन करने के लिए, आप जैसे दिया जैसे कहेंगे ऐसे हम लोग चलूंगा. हाँ, आपको दर्शन करने के लिए आया, आपको सहयोग चाहिए.
एक ही है.
तर मित्रांनो, या ठिकाणी शरद पवार यांच्यासोबत सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे आणि बौद्ध भंतेंनी त्या ठिकाणी ज्या शरद पवार यांच्याकडे मोठी मागणी केलेली आहे. त्या ठिकाणी बोलत असताना बौद्ध भंतेंनी सांगितले की हे जे मंदिर आहे किंवा हे जे महाबोधी बुद्धविहार आहे हे बौद्धांचं आहे आणि त्याचा ताबा जो आहे बौद्धांना देण्यात यावं. त्यासाठी आम्ही गेली दोन महिने उपोषणाने आंदोलने करत आहे आणि त्या ठिकाणी ज्या आहे हिंदू लोकांकडून पूजापाठ केली जात आहे. त्यासोबत ते जे बुद्धविहार आहे त्या ठिकाणी जे लोक हिंदू लोक येतात किंवा त्या ठिकाणी बाहेर देशातील जे लोक येतात त्यांना थेट ते हिंदू मंदिर म्हणून दाखविलं जातं. तर हे लवकरात लवकर बंद करून टाकण्यात यावं अशी मागणी त्या ठिकाणी बौद्ध भंतेंनी जे आहे शरद पवार यांच्याकडे केलेली आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहत आहोत त्या ठिकाणी बौद्ध भंते उपोषण आंदोलन करण्यासाठी बसलेले आहे, परंतु कुठलाही राजकीय पक्ष याकडे लक्ष देण्याचं काम करत नाही. परंतु मित्रांनो, तरी देखील बौद्ध समाजाचा आवाज उठविण्याचं काम अनेक आमदार खासदार यांच्याकडनं करण्यात आलं. जे काही बहुजन समाजाचे बौद्ध समाजाचे आमदार खासदार असतील त्यांनी जे आहे त्यांच्या विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल प्रत्येक ठिकाणी आवाज उठविण्याचं काम केलेलं आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो चंद्रशेखर आझाद असतील किंवा वर्षा गायकवाड असतील, नितीन राऊत या सर्व राजकीय नेत्यांनी जे आहे मोठ्या प्रमाणात आवाज उठविण्याचं काम केलं. परंतु मित्रांनो, तरी देखील केंद्र सरकार यामध्ये हस्तक्षेप करण्याचं काम करत नाही किंवा त्या ठिकाणी असणारं बिहारचं जे सरकार आहे मित्रांनो ते देखील यामध्ये आवाज उठविण्याचं किंवा किंवा त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचं काम करत नाही. त्यामुळे बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. बौद्ध समाजाकडनं ज्या अनेक गोष्टींची त्या ठिकाणी मागणी केली जात आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून जे आहे बौद्ध समाज त्या ठिकाणी आंदोलन उपोषण करत आहे, तरी देखील बिहार सरकारकडून कुठल्या प्रकारचा प्रतिसाद त्या ठिकाणी देण्यात येत नाही किंवा कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी हालचाल होताना दिसत नाही. कारण त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो बौद्ध भंते जे उपोषण आंदोलन करण्यासाठी बसले त्यांची रास्त मागणी आहे आणि त्यांची फक्त एवढीच मागणी आहे की तो जो बौद्धविहार आहे महाबोधी बुद्धविहार आहे त्या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती किंवा त्या ठिकाणी गौतम बुद्ध आले होते, त्यामुळे ते आमच्या समाजासाठी किंवा आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आणि असं पवित्र स्थान आहे. त्यामुळे त्याचा संपूर्ण ताबा हा बौद्ध समाजाकडे असावा, त्यासाठी ते लढताना आपल्याला दिसत आहे. कारण मित्रांनो, त्या ठिकाणी जे आहे बौद्ध समाजाचं जे पवित्र स्थान आहे महाबोधी बुद्धविहार, ज्या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती असं बोललं जातं, त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो हिंदू धर्माकडनं त्या ठिकाणी ताबा मिळवण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी असणाऱ्या गौतम बुद्धांच्या जे काही मूर्त्या आहेत त्यांना जे आहे त्या ठिकाणी पाची पांडव सांगितलं जाते किंवा त्याचसोबत त्या ठिकाणी महादेव असेल किंवा श्रीराम असेल यांच्या मूर्त्या देखील त्या ठिकाणी प्रस्थापित करण्यात आलेल्या आहे. म्हणजे ते जे ठिकाण आहे बौद्धांचं असून देखील त्या ठिकाणी वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या स्थापन केल्या जात आहे आणि ही जागा सनातन हिंदू धर्माची आहे असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे त्या ठिकाणी बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो त्या ठिकाणी बौद्ध समाज फक्त आक्रमकच झालेला नाही तर त्या ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणात जवळपास फेब्रुवारीपासून त्या ठिकाणी आंदोलन चालू ठेवलेलं आहे. तरी देखील हे आंदोलन मोठ्या प्रमाणात दाबण्याचं काम त्या ठिकाणी सरकार गव्हर्नमेंटकडनं केलं जात आहे. मित्रांनो ज्या ठिकाणी आंदोलन चालू होतं महाबोधी बुद्धविहाराच्या जवळ त्या ठिकाणावरनं बौद्ध भंतेंना बाजूला सारून त्या ठिकाणी ज्या आहे मित्रांनो दोन किलोमीटर लांब ज्या बौद्ध भंतेंना उपोषण करण्यासाठी बसविण्यात आलेलं आहे. आणि ह्या सर्व प्रकरणामध्ये ज्या मित्रांनो अनेक राजकीय नेत्यांकडे ज्या बौद्ध समाजाने अनेक मागण्या केल्या आहेत. आता त्यातच ज्या मित्रांनो महाराष्ट्रातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते असणारे शरद पवार यांना देखील बौद्ध भंते भेटलेले आहेत आणि त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. त्यासोबत मागणी करत असताना बौद्ध भंतेंनी थेट शरद पवार यांना सांगितलं की ते ठिकाण जे आहे बौद्धांचं आहे, बौद्ध विहार त्या ठिकाणी आहे, महाबोधी बुद्धविहार त्या ठिकाणी आहे, गौतम बुद्धांना त्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झालेली असताना देखील त्या ठिकाणी ज्या हिंदू धर्माकडनं त्या ठिकाणी ताबा करण्यात आलेला आहे. आणि तेवढ्यावरच नाही तर त्या ठिकाणी ताबा करून त्या ठिकाणी जे आहे हिंदू देवी देवतांची पूजा केली जाते, श्राद्ध घातलं जातं, हे संपूर्ण चुकीचं आहे असं जे आहे मित्रांनो बौद्ध भंतेंनी शरद पवार यांना सांगितलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की तुमच्या थ्रू हा प्रकरण जे आहे मित्रांनो लोकसभा विधानसभामध्ये जाऊ द्या आणि लवकरात लवकर जे महाबोधी बुद्धविहार आहे त्याचा ताबा बौद्ध भंतेंना, बौद्ध लोकांना, बौद्ध समाजाला देण्यात यावे अशी मागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तरी मित्रांनो हे प्रकरण अनेक दिवसापासून मोठ्या प्रमाणात गाजत असताना देखील आपल्या देशातील जातीवादी असणारी प्रस्थापित मीडिया या प्रकरणामध्ये थोडंही इंटरेस्ट दाखवत नाही. या प्रकरणाचे व्हिडिओ किंवा बातम्या कुठे आपल्याला प्रस्थापित मीडियामध्ये पाहायला मिळणार नाही. या प्रकरणाच्या संपूर्ण बातम्या फक्त आपल्याला यूट्यूब असेल किंवा सोशल मीडिया असेल अशाच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण या ठिकाणी असणारी प्रस्थापित मीडिया ही जातीवादी झालेली आहे हे आपल्याला दिसून येतं. तरी देखील मित्रांनो जवळपास एक ते दीड महिन्यापासून बौद्ध भंते त्या ठिकाणी त ताट मानेने उभे आहेत आणि त्या ठिकाणी उपोषण आंदोलनं करत आहे. तरी तुमचं या आंदोलनाला समर्थन आहे का नाही खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जे आहे मोर्चा निघालेला आहे की नाही ते देखील खाली कॉमेंट करून सांगा. आणि आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.